हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो नागपूर जिल्ह्यातील दहेगाव धानला या ठिकाणी. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा होळीच्या या पावन पर्वावर दहेगाव धानला या ठिकाणी शंकरपटाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी गावातील लोकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद या शंकरपटाला दिलेला आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये सामन्याला सुरुवात होणार आहे. तर समोरचा सामना घेऊन येतो तुमच्यासाठी, तर चला. मौजा दहेगाव या ठिकाणी 17/3/2025ला दुय्यम कवालीचा शानदार मुकाबला या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि कव्वाल आहेत विकास राजा वर्सेस धम्मज्योती शिंदे. तरी समस्त लोकांनी या कव्वालीचा आस्वाद घेण्यास विसरू नका. खूप छान पद्धतीने या शंकरपटामध्ये दोन्ही साईडला मोठ्या प्रमाणामध्ये दुकानंसुद्धा या ठिकाणी लागलेले आहेत आणि लोकांचा खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या शंकरपटामध्ये आहे. भेलचे दुकान या ठिकाणी सुद्धा आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बैलजोड्या ह्या आपल्याला पाहायला मिळण्यात येत आहे आणि ही बैलजोडी आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणावरून शर्यतीसाठी धावपट्टीवर धाव घेणार आहेत.
बादल बलमा.
बादल आणि बलमा ही जोडीसुद्धा या ठिकाणी आहे आणि आता थोड्याच वेळात ही बादल आणि बलमा ही जोडी थोड्याच वेळात धावपट्टीवर सुटणार आहे. भौरी येथील बिंजोड बादशाह ग्रुप ही पंचफुला बटन आणि ही बटन, पंचफुला बटन यांची जोडी ही सुद्धा बिंजोड बादशाह ग्रुप रायफल आणि ही बांडी खूप छान अशा पद्धतीने हे नाव ठेवण्यात आलेले आहे.
पंचफुला. बटन.
तर सामना आता पाहू समोर बांड्या का करते तर. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये दर्शकसुद्धा आहे, लहान मुलंसुद्धा या ठिकाणी सामना पाहण्यात आलेला आहे. ही सुद्धा जोडी बिंजोड बादशाह भोवरी
सुलतान.
हा सुलतान आहे, खूप छान पद्धतीने आहे आणि त्यांचे शिंगसुद्धा खूप छान आहेत, नक्षीकामसुद्धा. आणि हा साईडचा आहे खट्या, तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये दर्शक लोक या खट्याला सपोर्ट करण्याकरिता आलेले आहे. आणि बिंजोड बादशाह ग्रुप भोवरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्ट करण्याकरता दूरदूरून या ठिकाणी दर्शक लोक आलेले आहेत.
तर आपल्यासोबत आहेत दहेगाव येथील माजी उपसरपंच साहेब. तर आपण त्यांच्यासोबत आता चर्चा करूया या शंकरपटाबद्दल. तर चला साहेब, नाव काय तुमच्या?
माझे नाव संदीप रतिरामजी आंबिलडुके, मुक्काम दहेगाव, पोस्ट धानला, तहसील मौदा, जिल्हा नागपूर.
आणि सर, तुम्ही या गावामध्ये उपसरपंच पद हा उपभोगलेला आहे, तर आणि हा शंकरपट किती दिवस झाले तुम्ही या गावामध्ये तुम्ही राबवून राहिले तर?
आता आमच्या गावच्या शंकरपटाची परंपरा खूप जुनी आहे साहेब. म्हणजे आज जरी आमच्या गावातील एखादा वयोवृद्ध म्हातारा जरी घेतला तरी त्यालाही आठवत नाही एवढ्या वर्षाची ही परंपरा. होळीच्या शुभपर्वावर म्हणजे फागवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून मागील शेकडो वर्षापासून हा शंकरपट या दहेगाव येथे भरत आहे आणि आजही अविरतपणे तो प्रयत्न सर्व ग्रामपंचायत आणि ग्रामवासी यांच्या माध्यमातून सुरू आहे.
सर, किती वर्ष झाले, काही नेमका माहीत आहे का तुम्हाला?
सरासरी 100 वर्षाच्या वरती, एक ठराविक आकडा आपल्याला या ठिकाणी सांगता येणार नाही, परंतु 100 वर्ष जास्त पकडून चाला आपण, तेव्हापासून हा शंकरपट आपल्या दहेगाव येथे आयोजित केला असतो.
आणि सर,
आणि तिथी एकच असते, होळीच्या शुभपर्वावर, होळीचा पाडवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसपासून लगातार जसे जसे सरकारी परमिशन भेटते आपल्याला, त्या परमिशनच्या हिशोबाने आपण या ठिकाणी पट भरवत असतो.
आणि सर, किती दिवसापर्यंत हा आपला शंकरपट असतो या ठिकाणी?
हा आता पहिला टप्पा 7 दिवसाचा आहे आणि पुन्हा आपल्याला तहसीलदार, SDO आणि ठाणेदार साहेब यांनी आपल्याला वचन दिलं आहे की पुन्हा व्यवस्थित जरी हा पट सुरू राहील तर पुन्हा 7 दिवसाची आपल्याला परमिशन या ठिकाणी मिळणार आहे.
तुम्ही तहसीलदाराकडून वगैरे काही इथं सुविधा वगैरे काही मागितल्या नाही का सर? की या ठिकाणी जसं तुम्ही आता पाहता की पूर्ण बांध्यामध्ये हा जो तुम्ही खेळपट्टी केलेली आहे ही बांध्यामध्ये, आता अशी तुम्ही सरकारी पट्टा वगैरे काही मागितले नाही का या ठिकाणी?
आमच्या गावाला सरकारी पट्टा तेवढा उपलब्ध नाही, त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या बांध्या आहेत त्या बांध्यांचाच उपयोग आम्ही या शंकरपटासाठी नेहमी करत असतो.
आणि सर, इनाम वगैरे कसा काय असतो या ठिकाणी?
इनाम म्हणजे जी जोडी पहिल्यांदा जिंकते तिच्यासाठी आम्ही पंच कमिटीच्या माध्यमातून सुंदर असा इनाम ठेवत असतो दरवर्षी.
आणि सर, येणारे ज्या लोकांना काय सांगाल सर, काय शुभेच्छा वगैरे?
शुभेच्छा तर सगळ्या जोडीधारकांना आहेतच, परंतु सर्व आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की दहेगावचा पट हा खूप पारंपरिक पट आहे, खूप पारंपरिक वारसा या पटाला लाभलेला आहे. त्यामुळे भोवतालचे जे जेवढेही शंकरपटाचे आयोजन असते ते तारखेनुसार होत असते. त्यांना जशी सवड भेटली त्या सवडीच्या हिशोबाने त्यांचे पट भरत असतात. परंतु दहेगावचा पट मग ते शेतामध्ये किती जरी माल असेल तरी आम्ही होळीच्या शुभपर्वावर या पटाचे दरवर्षी आयोजन करत असतो. त्यामुळे सर्व जोडीधारक असोत किंवा पटाचे शौकीन लोक असोत, सर्वांना माझी विनंती राहील की आपण एकदा तरी या दहेगावच्या शंकरपटाला भेट द्या. भेट दिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की दहेगावचा शंकरपट किती सुंदर भरतो तो.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
बरं, धन्यवाद.
साहेब, नाव काय तुमच्यावाला?
माझं नाव यादवराव आंबेलडुके. मी दहेगाव येथील रहिवासी असून प्रत्येक मागील 50 वर्षापासून ह्या शंकरपटाचे नियोजन करत आहोत आणि ह्या पटानिमित्त अनेक गावचे जोड्या येऊन ह्या पटाचं मनोरंजन करीत आहे. ह्या पटाची सिंगल या ठिकाणी गडलेली आहे व या पटाची दान हे 2000 जवळपास फूट असून ह्या पटाच्या मनोरंजन घेण्याकरता आजूबाजूचे सर्व लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि प्रत्येक दिवशी अनेक विविध कार्यक्रम ह्या ठिकाणी होत असते. या गावच्या सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी ह्या गावात पुढाकार घेत असतो आणि अशामुळे अनेक गावातील लोक पुढाकार घेऊन ह्या गावच्या मनोरंजन करत असतात आणि ह्या गावची परंपरा अशी राहावी म्हणून हे प्रत्येक वर्षी हा एक कार्यक्रम असंच राहिला पाहिजे अशी जोपासना सर्व गावकऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे.
आणि धावपट्टीवरती बैलजोडी घेऊन जाताना आणि शेकडासुद्धा या ठिकाणी कातकर यांनी घेऊन आलेले आहे आणि बैलजोडीसुद्धा या धावपट्टीवर येत आहे. आष्टी येथील जोडी ही धावपट्टीवर धावण्याकरता तयार. दहेगाव येथील दुसरी जोडीसुद्धा या ठिकाणी धावपट्टीवर आलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये हा सामना आता या ठिकाणी खूप मजेदारपणे या ठिकाणी रंगणार आहे. धावपट्टीवर दोन्ही जोड्या जाताना सिंगल चेक करताना मान्यवर आणि आपले मोठे बंधूसुद्धा हे कुस्तीचे चॅम्पियन दहेगाव येथील हे सुद्धा या ठिकाणी सिंगल चेक करताना.
घे घे घे.
खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी लोकांची खूप मोठी गर्दी करण्यात आलेली आहे. हा सामना खूप मोठ्या प्रमाणाने आज रंगणार आहे. खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी लोकांनी सामना पाहण्याकरता खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक जमलेले आहेत.
चिमुकली सुद्धा या सामन्याचा आस्वाद घेण्याकरता या धावपट्टीवरती आलेली आहे आणि महिलांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. जोडी ही सुटलेली आहे आणि खूप जोरामध्ये बैलजोड्या ह्या धावपट्टीवर धावताना. आणि कुठली जिंकली? दहेगावची ही जोडी जिंकलेली आहे या सामन्यामध्ये आणि कातकर सुद्धा या ठिकाणी येताना. नाव काय तुमच्या?
कैलास आंबेडकर.
आणि आज तुमच्या गावची जोडी, दहेगावची जोडी जिंकलेली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही दहेगाव वासियांना?
खूपच अभिनंदन.
आणि आज काय सांगाल तुम्ही दहेगाववासियांना?
दहेगाववासियांना सर्व ठीक आहे आमच्या.
ठीक आहे सर, धन्यवाद. तर आपल्यासोबत आहेत दहेगाव वर्सेस आष्टी जो मुकाबला झाला तेथील विजेता दहेगाव येथील कातकर भाऊ. तुमचे नाव काय?
अमन शेख.
आणि काय सांगाल आजच्या या सामन्याबद्दल? कसा सामना हा खूप मोठ्या प्रमाणात चुरस सामना झाला, तर या सामन्याबद्दल सर तुम्ही काय सांगाल? तुम्ही आजच्या या जोडीचे कातकर आहात.
म्हणजे आज आपण या दहेगाव इथे आपली जोडी जे विजय झालेली आहे, त्याच्या मागं भरपूरसे आपले टेकचंद भाऊ मेहर यांचा म्हणजे बहुत मोठा साथ होता आपल्याला. आणि हेच बैल मालक आहे, आम्ही ड्रायव्हर माणसं. आणि एवढं बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो आणि टेकचंद भाऊ काही बोलतो.
काय सांगाल सर तुम्ही, आजचा हा सामना खूप मोठ्या लीडने समोर आपले हे कातकर
कारण म्हणजे साहेब, आमचे काही बैल पटाचे नाही, पर युवाई सोयऱ्या गाव असले या रिक्षाने आपण येतो बैल आणले आणि मनोरंजनाकरता इथं खेळले, पर बैलांनी आपली कलाकौशल्य दावले आणि विजयी झाले.
काय काय नाव आहे सर तुमच्या बैल जोडीचं?
टेकचंद रतिरामजी मेहर.
बैल जोडीचं नाव काय सर? बैल काय बैलांचं काय नाव ठेवलं सर तुम्ही?
जय वीरू.
जय आणि वीरू.
वीरू.
तर सर, आज हे जय आणि वीरू यांनी हा चुरतीचा सामना जिंकलेला आहे, तर त्यांना आज काही पुरणपोळी, काही मिठाई वगैरे काही बैलांना काही चाराल का सर आज?
मिठाई आहे ना, जिलेबी वगैरे चारायची आहे ना त्यांना.
हो का?
जिलेबी पुरणपोळी चारायची आहे सायंकाळी.
आणि दहेगाववासियांना सर काय सांगाल सर तुम्ही आजच्या ह्या सामन्याबद्दल?
कसं म्हटलं?
दहेगाववासियांना सर या सामन्याबद्दल काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल दहेगाववासियांना या हा जो
जिंकल्याबद्दल त्यांना सांगून आपले बैल खेळले आणि विजयी झाले बा म्हणून त्यांना पण पाहिलं आहे, त्यांना पण माहीतच आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.
खूप छान असा सामना आज दहेगाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला आणि दहेगाव वर्सेस आष्टी ही जोडी या ठिकाणी या धावपट्टीवर धावली आणि यामध्ये दहेगाव ही जोडी जिंकली. तर या दहेगाववासियांना आज या जोडीच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपला अनुभव आणि अभिमान या जोडीवर त्यांनी गाजवलेला होता. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.